आज बनवायची आपल्याला मस्त कारल्याची चटणी आणि त्याच्यासाठी बघा मी कारले घेतलेले 8-9 कारले आणि ते स्वच्छ धुवून आपल्याला मस्त स्लाईस कापून घ्यायचे आहे, गोल गोल पातळ स्लाईस कापून घ्यायचे आपल्याला. आणि खूप छान एकदम चटणी तयार होते आपली कारल्याची. आणि बघा सगळे स्लाईस आपण कापून झालेले आणि त्याच्यामधले आपल्याला अशा जाडसर बिया आहे ना त्या काढून घ्यायच्या आहे. आता कढई ठेवलेली आहे आणि तेल पण तापून घेतले झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला आता कारल्याचे गोल काप टाकायचे आहे मस्त आणि मस्त खरपूस तळून घ्यायचे आपल्याला. आणि अशी ही चटणी कारल्याची महिनाभर जाणारी चटणी आहे आणि आपण रोजच्या जेवणामध्ये खाऊ शकतो. लहान मुलांना पण आवडेल अशी ही चटणी कारल्याची. आणि अशा पद्धतीने पोटात आपल्या रोज कारलं जाईल. आणि अशी नुसती जरी आपण एक चमचा घेतली ना रोज जेवणामध्ये तरी खूप चांगलं आणि अजिबात कडू न लागणारी ही कारल्याची चटणी बघा. छान चिप्स आपल्याला कारल्याचे तळून घ्यायचे मस्त. आणि आता झाऱ्याच्या साहाय्याने आपल्याला काढून घ्यायचे आहे, त्याच्यामध्ये सगळं तेल आपल्याला हे करून घ्यायचं आहे, निथळून घ्यायचं आहे. खमंग आणि खुसखुशीत आपल्याला चटणी करायची मस्त. आणि बघा मस्त कारले तळून झाली, रोज जेवणामध्ये घ्यायची. आणि बघा मी शेंगदाणे घेतलेले एक वाटी, ते पण छान मस्त खरपूस तळून घ्यायचे, म्हणजे चटणी एकदम छान तयार होते आपली कारल्याची चटणी. शेंगदाणे पण आपले छान तळून झालेले बघा, ते पण आता मी त्याच्यात टाकून घेतलेले कारल्याच्या चिप्समध्ये. आणि लसूण घेतलेला आहे भरपूर बघा 15-20 पाकळ्या. आणि मेन आपल्याला आमचूर पावडरचा करायचा आहे याच्यामध्ये चटणीमध्ये. आणि आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मी टाकलेले लसूण पण टाकलेलं आहे, आमचूर पावडर पण टाकलेली आहे, लाल तिखट टाकलेलं आहे आणि जिरे पावडर पण वापरलेली मी आणि कोथिंबीर टाकलेली आहे. आणि मिक्सरमधून आपल्याला दळून घ्यायची आहे. आणि अशा पद्धतीने बघा आता एका ताटात काढून घ्यायची आहे. आणि मस्त गरमागरम भाताबरोबर खायची, भाकरीबरोबर पण आणि पोळीवर पण खाऊ शकतो आपण. खूप आवडीने खातील सगळे, मोठे पण आणि लहाने पण.